यापेक्षा सोपा आणि पौष्टिक पदार्थ असूच शकत नाही. एक वाटी ज्वारी स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आणि एक रात्रभर भिजवून घ्यायची. हे बघा, मी इथं एक रात्रभर भरपूर पाणी घालून ही ज्वारी भिजवून घेतली. आता ही निथळून घेऊयात आणि कुकरमध्ये 7 ते 8 शिट्ट्या करायच्या. ज्वारीच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचं आणि 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या. म्हणजे ही ज्वारी जी आहे ती छान शिजते आणि पचायला हलकी होते. शिजवताना आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचंय, म्हणजे सगळ्या ज्वारीला मीठ छान लागतं आणि ज्वारी पटकन शिजते सुद्धा. आता इथं एक कढई तापत ठेवूयात. इकडं कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गार होतोय तोपर्यंत एक इथं आपण फोडणी करून घेऊयात. तर तेल तापवून घ्यायचं. तापलेल्या तेलामध्ये कच्चा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. आता हा कांदा परतल्यानंतर एक टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो सुद्धा छान असा परतून घ्यायचा. आता ह्यामध्ये तुम्ही ना घरात उपलब्ध असलेल्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या करून घालू शकता. तुम्हाला ज्या आवडत असतील ना त्या घाला. आता त्यानंतर मी इथं 1 कप गाजर घातलेला आहे, म्हणजे बारीक चिरलेलं गाजर खिसून घेतलं तरीही चालेल, पण फोडी करून खायला मजा येते. फोडी खूप छान लागतात म्हणून मग मी फोडी करून वापरलं. तुम्ही कसं वापरणार आहात हे मला कमेंट करून सांगा. आता याच्यामध्ये ना अगदी छोटासा फ्लॉवरचा तुकडा, म्हणजे माझ्याकडे फ्रीजमध्ये जेवढा शिल्लक होता तेवढा फ्लॉवर सुद्धा मी बारीक चिरून धुवून घालून घेतला. आता बघा यामध्ये ना तुम्ही ज्या भाज्या घालाल त्या भाज्या बसतात आणि मुलांना सुद्धा खूप आवडते. इतकी पटकन अशी ही ज्वारीची खिचडी होते. आता याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि ना एक मिनिटभर हे सगळं फोडणीमध्ये छान असं शिजवून द्यायचं. टोमॅटो बारीक शिजला पाहिजे आणि बाकी सगळ्या पदार्थाला वाफ आली पाहिजे, म्हणजे आपली ही खिचडी अगदी पटकन आणि चविष्ट होते. मसाले आपण अगदी घरगुती आहेत तेच वापरणार आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा कच्ची बडीशेप घालूया, म्हणजे सोफ, म्हणजे ही खिचडी पचायला हलकी होते. बघा आवडली ना तुम्हाला? मला माहिती आहे की तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडणार आहे, तेव्हा एकदा करून बघा बरं का. हे बघा आता छान एक मिनिटभर वाफ आली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हळदीचा रंग छान येतो आणि हळद पौष्टिक आहेच हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपल्या रोजच्या फोडणीतला अविभाज्य घटक म्हणजे हळद आहे. तर आता ही ज्वारी जी आहे ती शिजून व्यवस्थित मस्त मऊ झाली आहे बघा. बोटावरती चुरून बघितली, जर का नाही शिजली तर आणखीन 2 शिट्ट्या करायच्या आणि चांगली शिजवून घ्यायची. आता यामध्ये खाली असतानाच आपण गरम मसाला घालून घेऊयात. एक चमचाभर गरम मसाला घालायचा आणि ही सगळी ज्वारी छान अशी हलवून घ्यायची. या पाण्यामध्येच हा मसाला छान असा एकजीव होतो आणि मग त्याची चव वेगळी येते. आता ही तयार झालेली ज्वारी आपण फोडणीमध्ये घालून घेऊयात आणि त्यानंतर तुमच्याकडे जो घरी असेल ना तो कुठलाही कांदा लसूण मसाला किंवा तिखटाचा मसाला वापरलात तरीही चालेल, तो घालून घेऊया. मस्त सगळं साहित्य हलवून घ्यायचं. अशा जर का गुठळ्या असतील चटणीच्या तर त्या मोडून घ्यायच्या. मस्त फोडणी तयार झाली बघा आणि अगदी एक पळीभर तेलामध्ये आता ही ज्वारी जी आहे ती घालून घेऊयात आणि शिजवून घेऊया. आता पुन्हा एक मिनिटभरच आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचंय आणि शिजल्यानंतर याची चव जी येते ना, आहा हा, खूप मस्त, एकदम पौष्टिक मस्त असा हा नाश्त्याचा किंवा पोटभरीचा पदार्थ. ही ज्वारीची खिचडी ना तुम्ही कधीही करू शकता. वन पॉट मील म्हणून हे जेवण खूप छान आहे बरं का. एखाद्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा आला, तेच ते खायला नको वाटलं ना, तर बिनधास्त म्हणजे संध्याकाळी काही करायचं नसेल तर सकाळी ज्वारी भिजत घाला किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला करायचं असेल तर रात्री ज्वारी भिजत घाला. भिजलेली ज्वारी असेल ना तर तुमचं काम फत्ते झालं म्हणून समजायचं. सगळेजण आवडीनं खातात आणि पोटभरीची पण होते. काय मग आवडली ना ही ज्वारीची खिचडी? असेच पौष्टिक नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेअर तर तुम्ही करणारच आहात, कारण मला माहिती आहे की तुम्हाला वजन कमी करण्यासाठी ज्वारीचे पौष्टिक पदार्थ खायचे असतील. ज्वारीची भाकरी खायचा कंटाळा येतो किंवा करायला जमत नाही, अशा वेळेला ही ज्वारीची खिचडी खूप छान लागते. याच्यावरती आता कोथिंबीर घालायची आणि अगदी मोत्यासारखी दिसणारी मस्त चमचमीत अशी आपली ही ज्वारीची खिचडी तयार आहे. आता या करताना ना तुम्हाला थोड्याशा टिप्स सांगते की ही जर ज्वारी आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातली तर ती पटकन भिजते. शिजताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे ती चांगली शिजते आणि ज्वारी थोडीशी जड असते त्यामुळं शिजायला जरी भिजवली असली तरी वेळ लागतो, म्हणून 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि नंतर त्याची वाफ सुद्धा मुरून द्यायची. अजिबात ज्वारी गिजगा होत नाही आणि मग मस्त मोत्यासारखी अशी ही खिचडी पौष्टिक आणि चविष्ट तयार होते. काय मग कधी करताय सांगा मला कमेंट करून बरं का. कालच तुम्ही माझ्या चॅनलवरती ज्वारीचा एक मस्त असा पदार्थ बघितलाय आणि तो तुम्हाला खूप आवडला. मग म्हटलं चला एक 2-3 दिवस ज्वारीचे छान चमचमीत पदार्थ पोस्ट करूयात. असे जर आवडत असतील ना तर फक्त लाईक करा बरं का, कारण दमयंतीचे हे पदार्थ लाईक करण्यासारखेच असतात, हो ना. बघा मस्त वाफाळती ही खिचडी तयार आहे. घ्या पटकन एक एक घास खाऊन घ्या बरं.